नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत गव्हाचा रवा वापरून लापशी कशी तयार करायची. तर पहा, पॅनमध्ये पहिल्यांदा 2 चमचे आपण तूप घ्यायचं आहे. आता तूप वितळलं की यामध्ये आपल्याला पहिल्यांदा गव्हाचा जाडसर रवा भाजून घ्यायचा आहे. तर आपल्याला मार्केटमध्ये जाडसर रवा मिळून जातो अगदी सहजच. तर या पद्धतीने पहा, लापशीसाठीचा रवा आपण आणलेला आहे. तर हा असा रवा आपल्याला डीमार्टमध्ये सुद्धा मिळतो किंवा तुम्ही कोणत्याही किराणा मालाच्या शॉपमध्ये विचारलं तर असा एकदम जाडसर भरड किंवा जाडसर रवा आपल्याला गव्हाचा अगदी सहज मिळून जातो. तर हा आपण 1 वाटी एवढा घेतलेला आहे आणि हा 1 वाटी गव्हाचा रवा आपण पहिल्यांदा तुपामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. याचा एक एक दाणा फुलला पाहिजे अशा पद्धतीने आपण हा गव्हाचा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर पहा, आपल्याला भाजण्यासाठी 3 ते 4 मिनटं लागू शकतात. अगदी मीडियम गॅस ठेवून आपण व्यवस्थित असा हा रवा भाजून घ्यायचा. तर ज्या पद्धतीने आपण नेहमी शिरा बनवतो आणि शिऱ्यासाठी जसा आपण बारीक रवा भाजतो त्याच पद्धतीने आपण हा जाडसर रवा आहे तर हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर हा भाजायला थोडा जास्त वेळ लागतो कारण हा रवा मुळातच थोडा जाडसर आहे. तर पहा, 3 ते 4 मिनिटांनंतर मस्त आपला रवा असा फुलला गेलेला आहे. तर या ठिकाणी पहा, आपण गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला हा रवा छान मऊसूद असा शिजवून घ्यायचा आहे. तर हा रवा आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत आणि कुकरमध्ये शिजवण्यासाठी आपण याला गरम पाणी घालायचं आहे. तर हा रवा भाजत असतानाच मी एका बाजूला 3 वाट्या एवढं गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर आता रवा भाजून झालेला आहे आणि पाणीसुद्धा आपलं उकळलेलं आहे. तर चला आपण पहिल्यांदा हा लापशीचा रवा छानपैकी मऊसूद असा शिजवून घेऊया. तर शिजवण्यासाठी आपण कुकरचा उपयोग करणार आहोत. तर कुकरमध्ये या पद्धतीने पहा, पहिल्यांदा भाजलेली लापशी किंवा भाजलेला जाडसर रवा आहे तो काढून घ्यायचा आहे संपूर्ण आणि त्यानंतरच आपण यामध्ये गरम पाणी मिक्स करायचं आहे. तर पहा, या ठिकाणी आपण एक वाटी एवढा हा जाडसर रवा वापरलेला आहे. काढून घेऊया पहिल्यांदा कुकरमध्ये. तर हा 3 लिटरचा कुकर आहे. आपण यामध्येच आता हा रवा शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालूया आपण पाव वाटी एवढे तांदूळ. तर हे इंद्रायणी तांदूळ आहेत. तर तांदूळ घातले की आपली जी लापशी आहे ती छान अशी मिळून येते. त्यासाठी आपण या ठिकाणी इंद्रायणी तांदूळ वापरलेले आहेत, कारण इंद्रायणी तांदळाला सुगंध अतिशय छान येतो, त्यामुळे आपल्या खिरीलासुद्धा सुगंध चांगला येणार आहे. तर पहा, या ठिकाणी मी 3 वाटी एवढं उकळलेलं पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता आपण यामध्ये चवीसाठी थोडंसं मीठ घालणार आहोत. तर आपल्याला अर्धा चमचा एवढं मीठ यामध्ये घालायचं आहे. तर गोड पदार्थामध्ये असं थोडंसं मीठ घातलं की त्याची चव आणखीन वाढते आणि हा पदार्थ तर गुळाचा आहे, त्यामुळे आपण यामध्ये अवश्य मीठ घालायचं आहे. आता आपण हे सगळं मिक्स केलेलं आहे.
तर झाकण लावून घेऊया आणि आपल्याला याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. पहिल्यांदा मोठा गॅस ठेवूया आणि 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण अगदी गॅसची फ्लेम लो करायची आणि 1 शिट्टी करून घ्यायची. म्हणजे अशा पद्धतीने लापशी जर आपण शिजवली कुकरमध्ये तर ती पटकन शिजते. तर आता आपल्याला गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे लापशीमध्ये मिक्स करण्यासाठी. त्यासाठी मी वाटीनेच 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने, ज्या वाटीने आपण रवा मोजलेला त्याच वाटीने आपण 2 वाटी एवढा गूळ या पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. तर गूळ नेहमी विळीवरती चिरून घ्यायचा, म्हणजे तो पाण्यामध्ये पटकन विरघळतो. तुम्ही या ठिकाणी गूळ पावडर वापरणार असाल तर तुम्ही 2.25 वाटी एवढी गूळ पावडर वापरा, कारण गूळ पावडर ही त्या प्रमाणात थोडी कमी गोड असते, त्यामुळे थोडी तुम्ही जास्त वापरण्याची गरज पडणार आहे. तर मी या ठिकाणी गूळ अगदी विळीवरती बारीक चिरून घेतलेला आहे आणि तोच यामध्ये आता पहा 2 वाटी मिक्स केलेला आहे. तर हे मिश्रण आपल्याला उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळी हे गुळाचं मिश्रण आपण उकळवतो त्यावेळी गूळसुद्धा पटकन विरघळला जातो आणि हे गरम उकळीचं पाणीच आपण आपल्या लापशीमध्ये सुद्धा मिक्स करणार आहोत. तर पहा, पहिल्यांदा गॅस मोठा ठेवायचा आणि चमच्याने पूर्ण हलवून हा गुळाचं आपण पाणी करून घेणार आहोत. तर एका बाजूला आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत आणि दुसऱ्या बाजूला आपल्याकडे या ठिकाणी गुळाचं पाणीसुद्धा तयार होत आहे. तर या पद्धतीने आपण लापशीसाठी संपूर्ण तयारी आता करून घेतलेली आहे. तर पाहू शकताय तुम्ही 1-2 मिनिटामध्ये छान असं आपलं गुळाचं पाणी तयार झालेलं आहे या पद्धतीने. तर आता आपल्याला हे गुळाचं पाणी तयार पाणी केलेलं आहे तेच आपल्या लापशीमध्ये वापरायचं आहे. तर आपण आता पहिल्यांदा लापशी कशी शिजलेली आहे ते पाहूया. तर त्यापूर्वी आपण आता लापशीमध्ये मिक्स करण्यासाठी या पद्धतीने पहा खसखस भाजून घ्यायची आहे. 2 टेबलस्पून एवढी खसखस यामध्ये घेतलेली आहे. तर छोट्या कडल्यामध्येच मी हे भाजून घेत आहे, कारण खसखस आकाराने खूप लहान असते आणि आपण कमी प्रमाणामध्ये वापरतो, त्यामुळे पटकन भाजून काढण्यासाठी मी या पद्धतीने पहा फोडणीचं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्येच खसखस भाजून घेतलेली आहे. तर ही खसखस आपण भाजल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घेऊन एकदम बारीक पूड याची करणार आहोत. खसखस आपण गुळाच्या पदार्थामध्ये घातली तर त्याने गुळाच्या पदार्थाची चव असते ती खूप छान वाढते. तर पहा या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यात आपण खसखस काढून घ्यायची आहे आणि गरम असतानाच याला बारीक करून घ्यायचं आहे. तर आता खसखससुद्धा मी बारीक करून घेतलेली आहे. परत आपण या कडल्यामध्ये 1 चमचाभर तूप घ्यायचं आहे आणि आपण आता ड्रायफ्रूट्स यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर पहा खसखशीची पूड आता आपण बाजूला ठेवून देऊया आणि याच कडल्यामध्ये मस्तपैकी आपण आता ड्रायफ्रूट्स तळून घेऊया. तर ड्रायफ्रूट्स तळण्यासाठी आपल्याला साधारणपणे 2 चमचे एवढं तूप लागणार आहे. तर मी परत एकदा 2 चमचे तूप या कडल्यामध्ये घेत आहे.
आणि आपण आता काजू बदामाचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत. 2 चमचे बदामाचे काप आणि 2 चमचे काजूचे काप घेतलेले आहेत. ते आपण अगदी ब्राऊन कलर येऊपर्यंत किंवा क्रंची होऊपर्यंत आपण तुपामध्ये या पद्धतीने पहा एकदम छान असं तळून घेणार आहोत आणि नंतरच आपण हे आपल्या लापशीमध्ये मिक्स करणार आहोत. तर आपले ड्रायफ्रूटसुद्धा तळून झालेले आहेत, काढून घेऊया. आणि आता आपण पाहूया आपली लापशी कशा पद्धतीने शिजलेली आहे. तर पहा, कुकरमधून आपण संपूर्ण लापशी एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे. या पद्धतीने पहा छान अशी आपली लापशी शिजली गेलेली आहे, अगदी मऊसूद अशी शिजली गेलेली आहे. 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये छान शिजली जाते आणि झटकीपट आपल्याला ही लापशी बनवता येते, कारण आपण कुकरमध्ये याला शिजवून घेत आहोत. तर पहा, संपूर्ण आपण शिजलेली लापशी आहे ती या पद्धतीने एका मोठ्या पातेल्यात काढून घ्यायची आहे. आता आपण थोडंसं याला मॅशरने मॅश करून घेणार आहोत, म्हणजे ही लापशी एकजीव होते. तर त्यासाठी पहा मॅशरचा उपयोग करायचा आहे आणि तुम्ही रवी असेल तर रवीनं सुद्धा याला घोटून घेऊ शकता किंवा थोडंसं तुम्ही चमच्याने सुद्धा याला दाबून घेऊ शकता. तर पहिल्यांदा पहा मॅशरने दाबून घेऊया, म्हणजे ही लापशी एकसारखी अशी होईल. अशा पद्धतीने आपण मॅशरने लापशी दाबून घेतली की याचा कण ना कण असा मऊसूद होतो आणि आपण जेव्हा गुळाचं पाणी यामध्ये मिक्स करतो तेव्हा ते अगदी सहज मिक्स होतं. तर आता आपण उकळलेलं गरम पाणी आहे गुळाचं, ते यामध्ये मिक्स करायचं आहे. तर थंड गुळाचं पाणी अजिबातसुद्धा लापशीमध्ये मिक्स करायचं नाही. गुळाचं पाणी हे गरमच असायला हवं मिक्स करताना आणि ते जर थंड झालं असेल तर परत एकदा गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच आपण लापशीमध्ये मिक्स करायचं आहे. तर या पद्धतीने पहा 3 वाटी एवढं पाणी घेतलं होतं आणि 2 वाटी गूळ आपण त्यामध्ये मिक्स करून छान असं गुळाचं पाणी तयार करून घेतलं होतं, तेच यामध्ये मिक्स करायचं आहे. तर अशा पद्धतीने पहा ही लापशी आपल्याला पातळ वाटत आहे, तर आपण याला परत एकदा 5 ते 7 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. तर गॅसवर पातेलं ठेवून देऊया आणि याला मीडियम गॅस ठेवून छानपैकी असं शिजवून घेऊया. तर पहा उकळी फुटलेली आहे आणि आता ही लापशी आपली अजून 5 ते 7 मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. गॅस असाच आपण मीडियम ठेवायचा आणि ही लापशी अशीच मंद गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती शिजत ठेवायची आहे, म्हणजे याच्यातलं पाणी आटायला सुरुवात होते आणि लापशी छान मौसूद व्हायला सुरुवात होते. तर पाहू शकता तुम्ही 2-3 मिनटं झाली कीच याला दाटसरपणा यायला सुरुवात होते. आता आपण यामध्ये खजूर मिक्स करूया. तर जे खजुराचे मोठे मोठे तुकडे असतात ते आपण यामध्ये घालायचे आहेत आणि खजूर मिक्स करायचे आहेत. आता तुम्ही खजूरऐवजी खारीकसुद्धा वापरू शकता. खारीक अगदी बारीक करून घ्यायची थोडे आणि त्यानंतर मिक्स करायची, म्हणजे ती छान शिजली जाते. तर या पद्धतीने पाहूया आपण खजूर घातलेला आहे आणि त्यासोबत आपण घालणार आहोत खसखसीची पूड आणि त्याचसोबत आपल्याला घालायचं आहे ओलं खोबरं. तर ओलं खोबरं घातल्यामुळे सुद्धा आपल्या लापशीला टेस्ट आणि टेक्स्चर खूप सुंदर येतं. तर काही ठिकाणी ओल्या खोबऱ्याचे मोठे मोठे काप घालतात, तर मी या ठिकाणी खवणलेलं खोबरं घालत आहे, त्यामुळे आपल्या लापशीला टेक्स्चर खूप सुंदर येणार आहे. पहा, पूर्ण खोबरं आणि खारीक आपण मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण आणखी 2 मिनटं याला शिजत ठेवणार आहोत. तर आणखी 2 मिनटं शिजल्यानंतर पाहू शकताय आपण टेक्स्चर आपल्या लापशीचं छान झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण मिक्स करूया खसखस पावडर जी आपण बारीक करून ठेवली होती आणि त्यानंतर आपण यामध्ये आता वेलची पावडरसुद्धा मिक्स करायची आहे. तर वेलची पावडर कशी बनवायची याचा व्हिडिओ मी यापूर्वी शेअर केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही जरूर पहा. झटकीपट आपण भरपूर प्रमाणात अशी वेलची पावडर तयार करून ठेवू शकतो, म्हणजे आपल्याला ऐन वेळेला पटकन ती गोड पदार्थांसाठी वापरता येते. तर आता आपण या ठिकाणी 1 टेबलस्पून एवढी वेलची पावडर घातलेली आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत जायफळ. तर जायफळ पूड करून ठेवायची नाही, तर ती आयत्या वेळी अशी पटकन खिसून जायफळ घालायचं, त्यामुळं जायफळाचा स्वाद हा छान खिरीमध्ये उतरतो किंवा कोणत्याही गोड पदार्थामध्ये आपण असं ताजं ताजं जायफळ खिसून घातलं तर त्याचा टेस्ट आणखी छान होते आणि वासही छान राहतो आपल्या लापशीला. तर या पद्धतीने मी पाव जायफळ यामध्ये खिसून घातलेलं आहे. जायफळ आणि खसखशीचं कॉम्बिनेशन चवीला अतिशय सुंदर लागतं. तर या पद्धतीने पहा आपलं जायफळ खिसून झालेलं आहे. आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, जे आपण ड्रायफ्रूट्स तळून ठेवले होते ते. तर आता सगळे जिन्नस आपण एकजीव करूया, म्हणजे एकत्र मिक्स करूया आणि आणखी आपण 2 मिनिटासाठी ही लापशी छानपैकी शिजवून घ्यायची आहे. तर पहा आपण गॅस एकदम मीडियम ठेवलेला आहे आणि एक वाफ आपण या लापशीला काढून घेणार आहोत.
तर या पद्धतीने पहा, 2 मिनिटाची वाफ काढून झाली की आणखी आपली लापशी दाटसर येते. याच्यातलं पाणी संपूर्णपणे निघून जातं आणि आपली दाटसर अशी लापशी तयार होते. तर या पद्धतीने आपण जेवढी छान अशी मीडियम गॅस ठेवून याला शिजत ठेवू तेवढीच ती लापशी एकजीव होते आणि त्याला दाटसरपणा चांगला होतो. तर या पद्धतीने पहा, आपली लापशी आता तयार झालेली आहे. वरून आपण आता याला काहीही घालण्याची गरज नाही, फक्त आपण आता याला सर्व करणार आहोत. तर 2 मिनिटासाठी आपण झाकून ठेवून वाफ काढली की या पद्धतीने पहा लापशीला वरच्या बाजूने छान अशी साय येते आणि एकसारखी अशी लापशी शिजली जाते. तर एकदा परत आपण तळातून याला हलवून घ्यायचं आहे आणि आपली ही लापशी फायनली आता आपण सर्व करू शकतो. याच्यातलं पूर्ण पाणी गेलेलं आहे, संपलेलं आहे आणि एकसारखा असा दाटसरपणा याला आलेला आहे. टेक्स्चर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं आलेलं आहे. तर या पद्धतीची लापशी आपण नैवेद्यासाठी तयार करू शकतो, खिरापतीसाठी तयार करू शकतो किंवा कोणत्याही प्रकारे आपण नाश्त्याला बनवू शकतो किंवा संध्याकाळच्या वेळी जर काही गोड खाण्याची इच्छा होत असेल तर अशा पद्धतीची गुळातली लापशी आपण अगदी सहज बनवू शकतो. ही पौष्टिक आहे, यामध्ये वापरलेले सर्व जिन्नस आपले हेल्दी आहेत आणि आपण घरच्या घरी अगदी घरचं तूप वापरून ही लापशी बनवलेली आहे. तर आणखीन एक वाफ आपण काढून घेणार आहोत आणि आपली लापशी आपण आता एका डिशमध्ये सर्व करणार आहोत. तर असा मस्त असा घमघमाट घरामध्ये लापशीचा सुटलेला आहे आणि आता आपली ही लापशी आपण एका डिशमध्ये काढूया आणि सर्व करूया. यावर तुपाची धार सोडायची आहे किंवा तुम्ही दुधासोबत खायला आवडत असेल तर दुधासोबतसुद्धा ही लापशी एन्जॉय करू शकता. अतिशय पारंपरिक पद्धतीने आपण ही लापशी आज बनवलेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडली असल्यास तुम्ही रेसिपीला लाईक करायचं आहे आणि शेअरसुद्धा करा. तर या पद्धतीने पहा, आपण एका डिशमध्ये आता नैवेद्य दाखवून घेऊया आणि सर्वांना खाण्यासाठी लापशी रेडी आहे. तर या पद्धतीने वरून आपण यावरती तूप सोडायचं आहे किंवा दूध घालायचं आहे आणि मस्त अशी ही लापशीची खीर आपली तयार झालेली आहे. रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत thank you for watching, take care and bye bye.